नमस्कार, मराठा क्रांती चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंगळवार पेठ येथील उज्ज्वल भविष्य मार्गदर्शन केंद्र विलास जाधव यांच्या ज्योतिष मार्गदर्शन केंद्रामध्ये लहान चमुनी शिवप्रभूंची छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विशेष वेशभूषा ऐतिहासिक आठवण करून देणारी ठरली. या प्रसंगी मिरज येथील संभाजी ब्रिगेड व शिवभक्त सदाशिव गुरव यांनी शिवप्रार्थना उत्तमरित्या सादरीकरण करून शिवरायांना एक अभिष्टचिंतन वंदिले.
उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा.
दोन्ही अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. देशद्रोही जितके कुत्ते, मारोणी घालावे परते. देवदास पावती फत्ते, यदर्थी संशयो नाही. देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मूर्ख बडवावा की बुडवावा धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. यांचा आठवावा साक्षेप भूमंडळी, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांसी सलगी देणे कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनाची लगबग कैसी केली. याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष. या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, यहलोकी परलोकी उरावे कीर्ती रूपे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. दुर्गा माता की जय. जय भवानी, जय शिवाजी. जय भवानी, जय शिवाजी. हर हर
महादेव, हर हर महादेव.
व्हिडिओ खाली सबस्क्राईब शब्द क्लिक करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. हा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर सेंड करा.